या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरतीच्या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट पाहणार आहोत आणि एक नवीन प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. तर त्यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, कशा संदर्भात ते प्रसिद्धीपत्रक आहे, ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि विठ्ठल ठिकाणी पहा. कालचं जे परिपत्रक आहे 7 मे 2025 या तारखेचं, काय म्हटलेलं आहे याच्यामध्ये महसूल व वन विभाग मंत्रालय, त्याच्याखाली विषय तलाठी पदभरती सन 2023 बाबत. महोदय, आता नीट समजून घ्या. उपरोक्त संदर्भाधीन दिनांक 10/3/2025 रोजीच्या पत्रान्वये निवडणूक आचारसंहिता आणि तलाठी पदभरती 2023 बाबत उद्भवलेली न्यायालयीन प्रकरणे विचारात घेता विशेष बाब म्हणून तलाठी पदभरती 2023 बाबत निवड सूची व प्रतीक्षा सूचीचा कालावधी 6 महिने इतका म्हणजेच दिनांक 13/9/2025 पर्यंत वाढवण्यास शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. आता त्याच्या पुढे पहा काय म्हटलेलं आहे की सामान्य प्रशासन विभाग 4/5/2022मध्ये निवड यादी आणि प्रतीक्षा यादी संपुष्टात आल्यानंतर त्याच परीक्षेतील गुणवत्ता यादीनुसार पुढील अतिरिक्त निवड यादी आणि प्रतीक्षा यादी तयार करण्याबाबत कोणत्याही सूचना नमूद नाहीत. त्यामुळे काही जिल्ह्यांनी उमेदवारांना नियुक्ती दिल्यानंतर निवड यादीतील प्रतीक्षा यादीतील उमेदवार यांनी उमेदवारी नाकारल्याने कागदपत्र पडताळणीवेळी उमेदवार अपात्र ठरल्याने त्यांच्या जागी पुढील उमेदवारास नियुक्ती देण्याकरिता प्रतीक्षा यादीत उमेदवार उपलब्ध नाहीत. तलाठी पदभरती 2023 बाबत सर्व भरती प्रक्रिया नियमानुसार राबवून देखील संबंधित प्रवर्गातील उमेदवार उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे ग्राम महसूल अधिकारी या संवर्गाची पदे रिक्त राहत आहेत. यास्तव पुढील अतिरिक्त निवड यादी व प्रतीक्षा यादी करण्याबाबत काही जिल्ह्यांनी शासनाचे मार्गदर्शन अपेक्षिले होते. अनुषंग मी व्यवस्थित समजून देतो, आधी तुम्हाला वाचून दाखवतो, नंतर समजून देतो. त्या अनुषंगाने विशेष बाब म्हणून तलाठी पदभरती 2023 मधील त्याच गुणवत्ता यादीमधून अतिरिक्त निवड सूची व प्रतीक्षा सूची करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तलाठी पदभरती 2023 बाबतची सर्व कार्यवाही नियमानुसार पूर्ण करण्यात यावी व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल शासनास तात्काळ सादर करण्यात यावा. आता तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो, यामध्ये काय सांगितलं माहिती आहे का, की 2023मध्ये जी तलाठी भरती झालेली आहे ना, त्यामध्ये निवड यादी आणि प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पण काही जिल्ह्यांमध्ये निवड यादीमधील काही उमेदवार गैरहजर राहिले किंवा त्यांचे डॉक्युमेंट व्यवस्थित नव्हते किंवा त्यांनी जॉब सोडून दिला, म्हणून प्रतीक्षा यादीमधील उमेदवारांना त्यांनी बोलावलं. पण प्रतीक्षा यादीमधील सुद्धा उमेदवार काही गैरहजर राहिले, काही जण आलेच नाहीत, म्हणजे त्यांनी आलेच नाहीत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला, काही जणांकडे डॉक्युमेंट व्यवस्थित नव्हते, त्यामुळे जी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी होती ती त्यांची संपली. मग आता पुढं करायचं काय, जर प्रतीक्षा यादीमधले उमेदवार आले नाही, निवड यादीमधले पण उमेदवार नाही आहेत, तर मग करायचं काय? मग अशा जिल्ह्यांमध्ये परत एकदा नव्यानं जेवढ्या जागा रिक्त म्हणजे भरायचं बाकी आहेत तेवढ्याच जागांसाठी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्याचा अधिकार महसूल विभागाने त्यांना दिलेला आहे. तर ज्यांनी 2023मध्ये तलाठी भरती दिली होती त्यांच्यासाठीही आनंदाची बाब आहे. नवीन भरतीच्या संदर्भात मी आधीच सांगितले तुम्हाला, जोपर्यंत ही भरती पूर्ण होत नाही, ही भरती कधी पूर्ण होणार आहे तर 13/9/2025ला भरती पूर्ण होणार आहे, त्यानंतरच नवीन भरतीची जाहिरात येईल, त्याच्या अगोदर येणार नाही. तर 2023मध्ये ज्यांनी परीक्षा दिल्या होत्या आणि ज्यांना मार्क्स चांगले होते वेटिंग लिस्टच्या आसपास वगैरे, वेटिंग लिस्ट लागल्यानंतर त्याच्या खाली जे मार्क्सवाले विद्यार्थी होते त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि विठ्ठल जोशी हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. थांबूया. Thank you very much.